नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल घोटावडे मुळशी येथे आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम केसरी bakasur आणि लक्षाने दुसरा क्रमांक पटकावला होता. परंतु मित्रांनो, या मैदानात bakasurच्या पायाला दुखापत झाली आणि अखंड महाराष्ट्रातील bakasur प्रेमी, बैलगाडा प्रेमी असतील, bakasurवर प्रेम करणारे यांना सर्वांना मित्रांनो दुःख झाले. आणि मित्रांनो, कारण bakasur आपण बघायला गेलो तर bakasurला कोणत्याही सीझनला bakasur पळत असतो, bakasurला कधी असं होत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो ते चित्र बघण्यासारखं नव्हतं बैलगाडा प्रेमींसाठी, ब bakasur प्रेमींसाठी. परंतु मित्रांनो, काल अशी अपडेट दिली आहे मोहिल शेट यांनी की आज सकाळपर्यंत जर bakasurला बरं वाटलं नाही तर bakasurला आज मित्रांनो शिरवल येथे उपचारासाठी नेणार आहेत. लवकरच आपला बाक्याबाई मैदानात दिसेल. आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur मित्रांनो आराम करेल. आणि मामाने अशी सुद्धा अपडेट दिली आहे की जर bakasur चांगला कव्हर झाला तर कोरेगाव मैदानात दिसेल, नाही तर bakasur अजून आरामावरती राहील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.